केल्यावर आपल्याला मिळते तरी काय? कारण पदवीधर मतदार झाल्यावर तुम्हाला केवळ मतदानाचा हक्कच नाही, तर शासनाच्या अनेक योजनांचा थेट लाभ मिळवण्याची संधी मिळते. पदवीधर मतदार यादीत नाव असल्याने तुम्ही शिक्षण, रोजगार आणि विकासाशी संबंधित निर्णयांवर आपला प्रभाव टाकू शकता. सगळ्यात मोठं म्हणजे शासनाला कळतं की हा माणूस शिक्षित आहे, समाजासाठी विचार करतो आणि त्यामुळे भविष्यात येणाऱ्या योजनांमध्ये तुमच्या मताला अधिक महत्त्व दिलं जातं. कधीकधी पदवीधर मतदारांसाठी वेगळ्या सुविधा, सवलती आणि खास माहिती मिळण्याची संधी मिळते. शासनाच्या वेबसाईटवर अनेक वेळा पदवीधर मतदारांना अपडेट्स, योजना आणि विशेष संधी दिल्या जातात. याशिवाय तुम्ही पदवीधर मतदार म्हणून नोंदणी केली की तुम्हाला शासनाच्या अनेक उपक्रमांबद्दल पहिल्यांदा माहिती मिळते. हे अप्रत्यक्षपणे तुमच्यासाठी आर्थिकदृष्ट्याही फायदेशीर ठरू शकतं, कारण योग्य माहिती वेळेवर मिळाली की योग्य योजना वापरता येतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं मत भविष्यातील शिक्षण, रोजगार आणि विकासाच्या निर्णयांवर परिणाम करतं.